राजा रजवाड्यांची भूमी भारत, कित्येक राजांच्या गौरवगाथांचा साक्षी. पण ब्रिटिश भारतात आले आणि या राजांची ताकद कमी होत गेली. पण ब्रिटिशांनीही पूर्णपणे यांचे अस्तित्व कधीही संपवले नाही. 1947 साली भारत स्वतंत्र झाला. त्यावेळी भारत कित्येक छोट्या मोठ्या रियासतांमध्ये वाटला गेला होता. मग यांना भारतामध्ये विलय करण्यासाठी एक आमिष दाखवले गेलं, त्याचं नाव privy purse, म्हणजे राजांना त्यांच्या ऐशोआरामासाठी देण्यात येणारे वार्षिक धन. पण 28 डिसेंबर 1971 रोजी इंदिरा गांधींनी एक आदेश आणला आणि ऐशोआरामात जगणारे हे राजे देशोधडीला लागले. त्या दिवशी नक्की झालं काय, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी तुमचा दोस्त आणि होस्ट घेऊन आलो आहे आपल्यासाठी पुन्हा एक नवीन माहिती, कारण आपला विषय आहे. 15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाला तेव्हा देशात 500पेक्षा जास्त रियासता होत्या. म्हणजे लोकतांत्रिक स्वतंत्र भारतात कित्येक राजवंश शासन करत होते आणि ते आपले सत्ता देण्यासाठी इच्छुक नव्हते. अशा परिस्थितीत लोकतंत्राची संपूर्ण स्थापना करणे अवघड होतं. आणि याबरोबर अजून एक समस्या होती, भारतीय स्वतंत्रता अधिनियम 1947. याने रियासतांना हा पर्याय दिला होता की ते भारत अथवा पाकिस्तान अधिराज्यात मिसळू शकतात, नाहीतर एक स्वतंत्र संप्रभू राज्य म्हणून स्वतःला स्थापित करू शकतात. अशा परिस्थितीत जर कुठली रियासत पाकिस्तानमध्ये मिळाली तर याचा सरळ सरळ अर्थ आहे की भारताच्या सीमेच्या आत पाकिस्तान आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय सीमा ठरवताना खूप त्रास होता. याचबरोबर खूप नीतिगत समस्याही उद्भवल्या असत्या. या समस्येच्या निकालासाठी संविधान सभेने 21 डिसेंबर 1946 रोजी समझोता समितीचे गठन केले. या समितीचा उद्देश होता की ते रियासताच्या राजा आणि त्यांच्या प्रमुखांशी चर्चा करून त्यांना संविधान सभेत सहभागी होण्यासाठी राजी करणे. समझोता समितीचे प्रमुख हळूहळू या प्रमुखांशी बोलू लागले. या दरम्यान रियासतांच्या प्रमुखांशी एकत्रितपणे एक प्रस्ताव पारित केला की त्यांच्या रियासतांचे स्वामी तेच राहतील आणि राजेशाही तशीच चालू राहील आणि रियासता भारत सरकारला त्यांच्या क्षेत्रामध्ये काही विशेष अधिकार देतील. खरं तर रियासता यांच्या माध्यमातून स्वतःच्या शक्त्या वाढवण्याचा प्रयत्न करत होती, कारण कॅबिनेट मिशननुसार भारताच्या प्रत्येक संविधान सभेला केवळ भारतीय संघराज्यासाठी संविधान बनवण्याचा अधिकार होता. त्यामुळे संविधान सभा रियासतांच्या आंतरिक क्षेत्रामध्ये निर्णय नाही घेऊ शकत होती, कारण ब्रिटिशांनी असं ठरवलं होते की भारतात सामील होण्यासाठी कोणत्याही रियासतीवर जबरदस्ती नाही करता येणार. म्हणून संविधान सभेला असा काहीतरी उपाय काढायचा होता की रियासता स्वेच्छेने भारतात सामील होतील. या समस्येला सोडवण्यामध्ये प्रमुख भूमिका लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी दाखवली.
त्यांनी देशभर भाषणे दिली आणि सगळ्यांना पटवून दिले की कशा प्रकारे लोकशाहीमध्ये खरी सत्ता लोकांच्या हातात असते. पण यामुळे तर फक्त लोक सहमत होऊ शकत होते. खरा निर्णय तर रियासतांचे राजे नवाब घेणार होते. रियासतांना विलीन करण्यासाठी सरदार पटेलांनी एक आगळीवेगळी रणनीती आखली. त्याचं नाव privy purse. आणि या भेटीने भारतातील जवळजवळ सर्व रियासतांना भारतात सामील होण्यास भाग पाडलं. प्रिव्ही पर्सचा उल्लेख संविधानाच्या अनुच्छेद 291मध्ये केला गेला होता. यामध्ये असं लिहिलं होतं की रियासता आणि त्यांच्या प्रमुखांना त्यांच्या रियासता भारतात सामील करण्याच्या बदल्यात निश्चित धनराशी दिली जाईल. याचं भुगतान भारताच्या रिझर्व्ह मनीमधून करण्याचं निश्चित करण्यात आलं. या धनराशीला सगळ्या प्रकारच्या करांपासून सूट देण्यात आली. या रणनीतीला वापरण्याची खूप कारणे होती. त्यातील पहिले कारण असं की भारतात सामील झाल्यानंतर त्यांच्या कमाईचा मुख्य स्रोत राजस्व वसूल करणे बंद होणार होता, कारण त्याचे अधिकार भारत सरकारला मिळणार होते. दुसरं कारण असं की संविधान सभेला वाटत होतं की भारतात सामील झाल्यानंतर रियासता विद्रोह करू नये. प्रिव्ही पर्सनुसार रियासतांची शक्ती आणि आर्थिक परिस्थितीनुसार त्यांची वार्षिक धनराशी निश्चित केली गेली. 1954मध्ये जम्मू काश्मीरच्या विलयाबरोबर भारतात सर्व रियासता सामील झाल्या आणि या रियासतांना त्यांची वार्षिक धनराशी मिळू लागली. पण 1971मध्ये या रियासताच्या राजकारणामध्ये खूप मोठा बदल होतो. 1971मध्ये 26वे संविधान संशोधन होते आणि रियासतांची privy purse आणि विशेष अधिकार समाप्त करण्याचा निर्णय संसदेत घेतला जातो. आणि या निर्णयाने सगळे राजे रजवाडे एका रात्रीत राजापासून रंक झाले. या निर्णयामुळे सगळे रजवाडे त्यांच्यावर अन्याय झाला आहे असे म्हणत होते. आता ते या लोकशाही देशाचे सामान्य नागरिक झाले. परंतु हे रजवाडे हा निर्णय मान्य करण्यासाठी मजबूर होते, कारण त्यांच्याकडे याशिवाय दुसरा कोणता पर्यायही नव्हता.